शंकराच्या पिंडीवर वाहते बेलाचे पान, शंकराच्या पिंडीवर वाहते बेलाचे पान, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांचा ठेवून मान. द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, रावांचं नाव घेते मी आहे त्यांची जान. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, टिंबटिंब रावांचं नाव घेते मी त्यांची लवर. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खून, मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खून, रावांचे नाव घेते राखाड्यांची सून. वन बॉटल टू ग्लास, राव माझे फर्स्ट क्लास. भाजीत भाजी मेथीची, भाजीत भाजी मेथीची, राव माझ्या प्रीतीचे. हंड्यावर हंडे सात त्यावर ठेवली परात, हंड्यावर हंडे सात त्यावर ठेवली परात, रावांचं नाव घेते घ्या मला आता घरात. दारात होती तुळस तिला घातले पळी पळी पाणी, दारात होती तुळस तिला घातले पळी पळी पाणी, आधी होती आईची ताणी आता झाली रावांची राणी. मग मैत्रिणींनो, कसे वाटले तुम्हाला उखाणे? उखाणे आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग भेटू आपण तशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. बाय.